म्हणून काय वाटत नाही आपल्या कामाचं.
काढतो रानातून.
करू लागतंय धारव. ही लय हुशार आहे बघा, ही एवढं ही चिकाट लय आहे, कुठल्या कामाला ढिलं पडत नाही. करू लागतं मला, शाळेत ना आल्यापासून करू लागतंय. परत गावात गेलतो भाऊ भाऊ थोडा जाऊन शिना बाजार घेऊन आली आणि ती यस तर मी आपलं गुरांना वैरण हे आणून कट करून टाकली आणि ही राडा
इतकं स्वच्छता कशाला केली ग?
स्वच्छता केली या, सगळं झाडून लुटून काढलं, पाणी मारून घेतलं, इकडलं पण एक सगळं झाडून घेतलं.
हम्म. चुली मारलं कसं केलं बघ की तुला.
कसं केलं आता बघ की हो, पाणीच पडतंय सारखं र.
बास कर आता, किती करते?
आता अजून धारा काढायच्या त्या चित्राबाच्या. एवढी कणसाची वैरण आणून शिना मोडली कणसा आधी, आणि मग गुराशींला खायला टाकलं कट करून शिना, आणि मग ह्या शिळीला जाऊन अजून आणलं, कोंबड्या सोडल्या, गुरासारखी बदलून बांधायची.
बरं आता बास कर, झाला आता अंधार झाला तरी करतीस काय? कडूस पडलंय पान.
कडूस पडलं काय आणि दिवस उगवला काय, सारखंच आहे आपल्याला. तर मित्रांनो, कामाची सुरुवात म्हणलं तरी सकाळची जी होती या ती संध्याकाळीपर्यंत चालूच असतं या.
असू दे. सगळे
इदोळा का लोटलं, सगळा फपोटा गाड्या ही आली की फपोटा जातंय घरात, ते लुटून लुटून जीव खायला आला. मग म्हणलं जरा लुटून शिना पाणी मारून घ्यावं, तेवढीच माती चुपून राहती व. आता बघा गुरव घेतली ती दावणीला, लाईट नव्हती, कटर चालू नव्हता, त्यामुळे उशीर झाला आज जरा. आता घेतली ती गुरं, म्हशीला बांधलं तिकडं, त्या तिकडं आहे बघा म्हस आपली, आणि इकडं गाया घेतल्या त्या आता दावणीला. ऐकते का?
आता यांचं खाण झालं, पेंडे टाकायचे, पेंडे टाकले दार काढायचं, दूध वाढायचं,
हा, आणि मग दूध वाढायचं जायचं, काम चालूच राहते ती. परत अजून स्वयंपाक करायचं.
काय करायचा,
<coughs> खोकला इकडं राही नाही का?
परत जेवायचं.
<coughs> जेवायचं काय काम आहे काय?
हं, नाही
मग काम आहे का? <coughs> तर मित्रांनो, <coughs> खोकल्यावर काय औषध असलं घरगुती तर सांगा.
हाय की कडू काय की कडू शाक काय की आडूळसा
काय आडोळ सवय ती पण खाऊन बघितलंय, त्याचा पण काय गुण पडना.
पडतो की खोकला नसतो, पानासंग खा, पानासंग चुना आणि कात
काय पडतो या कसं सांग खा कोणाला त्याचं चुनान पानन का
<laughs>
<laughs> कसं सांगतोय बघा की मला, चुनान पानन कात.
कात
तर चला आता घेऊया धारा धुरा काढून शिना. कोण काढायचं आपल्याशिवाय धारा सांगा? हे हाय तर वाघ म्हणून काय वाटत नाही आपल्या कामाचं.
काढतो रानातून.
काढू लागतंय धारव. ही लय हुशार आहे बघा, ही एवढं ही चिकाट लय आहे, कुठल्या कामाला ढिलं पडत नाही. करू लागतं मला, शाळेत ना आल्यापासून करू लागतंय. परत गावात गेलतो भाऊ भाऊ थोडा जाऊन शिना बाजार घेऊन आली, आणि ती यस तर मी आपलं गुरांना वैरण हे आणून कट करून टाकली. आणि ही राडा पण लय झालता व. या दोन तीन दिवसात घरी ध्यान नसल्यामुळं घेतलं सगळं अंगान झाडून शिना एक वेळ. आता राहिलाय म्हणजे बघा आपल्या चुलीला पोतरा द्यायचा तेवढा राहिलाय. चुलीला पोतरा देऊन शिना म्हटलं तर सारवून घ्यावं इदोळा, पण आता हे रात झाली या त्यामुळं नाही जमत. सकाळीच म्हटलं सगळं सकाळी
आता सकाळ कर, सकाळ तर आणि सकाळी सकाळी बाद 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 पाला खाली पडतो.
आता बघा ही कडीपत्त्याचं झाड आहे आपल्या दारात मित्रांनो, ह्याची चालू आहे आता सध्याला पानगळ. आणि काय करायचं, किती जर झाडलं तरी पाल बदा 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 पडतंय. असं जरी आपण किरसुनी हाणून गेलो तरी पण ते गळतंय. आता त्याचं काम आहे ती करणारच.
गेली लाईट
लाईट गेली, लाईटीला तर काय दमच नाही, सारखी <coughs> सारखी जातीय.
जाते
आता ह्याची पानगळ चालू झाली, पण ह्याच परत उन्हाळ्यात पुढल्या महिन्यात पर्यंत काय तर थोडं फुटेल की पालवी, मग परत ह्याच्या का सावलीला बसायचं नाही रा.
कुठे मावा नाही लागला. मावा काय ते
तशी का अजून हिकडला गळ्यातलाय, आज हिकडला पा तसाच आहे पालवा.
मावा म्हणतोय काही हे लागला नाही, पालवी होती नाही, मोहर लागला नाही मोहर.
काय पालवी फुटली नाही वय? हा पालवी फुटली नाही वय होय मोहर.
इकडं आहे ताज ताज.
<coughs> काय ताजा इकडं कडीपत्ता वय.
हा कालवणात टाकायला
याची सावली आहे म्हणून शिना काय वाटत नाही मित्रांनो, नाहीतर उन्हाळ्याचं तुम्हाला तर माहितच आहे घरात दम निघत नाही. आताच पत्रात आमच्या दम निघत नाही. यायचं आणि मग ही कशी घासणं सावली इथं येऊन शिना दारात जेवत बसायचं. ही बघा आता उद्या सगळं पटांगण नाही ही सगळं सारवून घेत.
सारून घे मम्मी आमची.
तुम्हाला सारवू लागतो का थोडं?
<laughs> नाही
आ का लाग थोडं सारवू काय ग बाय? नको ग बाय, माझी मी सारवती गे. अहो काय सारवती म्हणती ती माती सारखी वारा असं इकडं आलं ती सगळी धुळ जाते घरात, म्हणून म्हणलं. आणि सारवल्यावर केल्यावर पण जरा गोडा दिसत दारात.
दरवाजा लावायचा, दरवाजा लावायचा नाही ना जरा
किती किती वेळा दार लागतो सांग बर?
सारखा लावायचा.
सारखं लावायचा बघा, ऐका ह्याचं सारखं लावायचा म्हणतो या. म्हणून शिना मगाशी घेतलं पण काही उपयोग नाही माझं झाडलेलं, कारण की आता मी सगळं स्वच्छ केलंय.
पडलंय पाहिलं
सकाळच्या पारी हाय असं अजून होणार आहे. रोज झाडायचं आणि रोज ती पाला हाय, रोज झाडायचं आणि रोज पाला, कुठपर्यंत झाडायचं होय ओंकार?
करा आता स्वयंपाक.
आता स्वयंपाक कर म्हणतोय, कारण की ह्याला लागले त्या भुका.
भुका
हा आणि ह्याची मिठी हाय आपल्या अंड्यांवर, त्याला आज सांगितलं आज अंडी फिंडी काही करायचं नाही, आज पण नाही आणि उद्या पण नाही.
उद्या कोण गुरुवार, शुक्रवार,
उद्या गुरुवार आहे, शुक्रवारी पण नाही, डायरेक्ट मंगळवारीच.
शनिवार अयो
मंगळवारी पण कोणवारी म्हणजे काय वार काय म्हणजे एकादस तर नसेलच, पण चतुर्थी कधी ती कधी नाही ती माहित नाही अजून.
हम्म
चतुर्थी कधी ती बघावं लागेल.
हम्म
हा चतुर्थीला आपल्या दादाचं मासिक आहे, त्यामुळे चतुर्थी कधी ती बघायचं.
माशी काय
मित्रांनो ह्या पंधरवाड्यात खात नाही ती, कारण की आम्हाला हायचीच नाही माया का. मग ह्या महिन्यात आता म्हणजे आजच्या कालच्यापासून ती जत्रा चालू झाली आहे, सगळी आमच्या इथल्या परिसरातली सगळी गेली ती. मग त्यामुळं आजच्या दिवसात तर वशाट घरात करायचं नाही. ज्याच्या घरी डेर आहेत, ज्याच्या घरी आपली माय माया काय, त्यांच्या घरी कोणच असं वशाट हे करत नाही ती. म्हणून ह्यांना पण सांगितलं नाही बाबा म्हणलं काय करायचं नाही. ले लेकराशींना काय कळतंय व, आपण जेव्हा सांगावं तेव्हाच कळणार आहे.
सते
ती मस्त म्हणते ती मम्मी ही कर मम्मी ती कर, पण त्यांना सांगितल्याशिवाय काय कळणार आहे सांगा. सगळी म्हणजे आमचं मामा आत्या होतं, कुठलं एक वर्ष सुद्धा कधी काय झालं केलं म्हणजे सुद्धा हे असलं तरच जात नव्हती. पण एक वेळ ही जत्रा चुकवली नाही आपली चिंचणी मायकाची, कारण की ती देव पहिल्यापासून आमच्या आत्यापासून आम्हाला आलेला आहे, त्यामुळं त्या देवाला आम्हाला विसरून चालत नाही. कुळस्वामी आहे ते आमचा, पण यंदा साल आपल्याला आहे सुतक, त्यामुळं जाऊन चालत नाही. आता पुढच्या वर्षी जायचं किंवा ही वर्ष श्राद्ध झाल्यानंतर जायचं, तिचं डेरं काचोळी येत ती सगळं सोडावं लागतं या तिथं किसनाबाईवर. मग ती सोडून शिना नवीन आणायचं म्हणते ती. मग आपल्याला पण जी परंपरा चालली त्याच्यावरच चालावं लागणार आहे, तसंच करावं लागणार आहे. मग बघा आमच्यात म्हणजे दूध आहे, ती दुधाचं डेरं ती येत काचोळी जाणत्या माणसाला कुणाला तरी विचारावं लागेल, ती सगळं पुढल्या वर्षापर्यंत आणून ठेवावं लागेल, कारण की ज्येष्ठाच्या महिन्यात असते त्या सवासणी दुधाच्या, तोपर्यंत आपलं सगळं होतंय.
दुधाला
आणि ज्येष्ठाच्या महिन्यापर्यंत ती सगळं आणून ठेवावं लागणार आहे. एकदा ना वर्ष श्राद्ध झाले की आधी जत्राला तर आपल्याला जाता येत नाही वर्ष झाल्याशिवाय, आणि आता जत्रा झाली आपलं वर्ष श्राद्ध झालं एक दिवशी जाऊन शिना मग ती सगळं आणायचं, काय काय लागतंय, कुकू भंडारा तिथनं आणावं लागतं तिच्यापासून.
हम्म. कोण कोण जायचं
जायचं सगळे नाहीच की तुम्हाला सोडून कुठं जायचे मी रे?
आम्हाला
हा होय, तुम्हाला सोडून कुठं जायचे? ह्याच्या मनात एक भ्या बसलंय बघा की मम्मी कुठं जातीय, कुठं जायचे सांगा ह्याला सोडून. ह्याला मी किती वेळा सांगितलंय कुवा मी तुला सोडून कुठं जात नाही, आता कुठं जात नाही. पण शाळेत जाताना दहा वेळा तर येत असेल, मम्मी मी शाळेत चाललोय कुठं जाऊ नको, मम्मी मी शाळेत चाललोय कुठं जाऊ नको. एवढा जीव आहे माझ्या लेकाचा माझ्यावर, म्हणून ह्यांच्यासाठी बघा कसं असेल तसं खिटतीया. काय करायचं मित्रांनो,
असं या आता
पळाली खोकल्याची, काय करू मी तर मित्रांनो, ही खोकलाच थांबना या. मग तुला म्हटलं ना माझ्याजवळ येऊ नको तरी मग
तुझ्या संग मला पण टाका लागेल.
मग मायापासून लांब उभर का?
नको चला मित्रांनो, आता भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.